दिवाणी न्यायालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दावे दाखल होत असतात. त्या दाव्यांच्या बाबतीमध्ये दावे दाखल करण्याची ठराविक मुदत असते. तसेच काही फौजदारी प्रकरणामध्ये सुद्धा केस दाखल करण्याची मुदत असते. त्या मुदतीमध्ये केस दाखल झाले नाही तर केस दाखल करता येत नाही आणि दाखल झाली तर मुदतीच्या मुद्द्यावर केस रद्द केली जाते. प्रथम कोर्टामध्ये काही विशिष्ट केसेस सोडता प्रत्येक गोष्ट ही मुदतीमध्येच करावी लागते. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या गोष्टीसाठी किती मुदत आहे. तुम्ही एखाद्याला उसने पैसे दिलेले आहेत, त्याची मुदत ठरलेली आहे. त्या मुदतीमध्ये समोरच्या व्यक्तीने रक्कम दिली नाही तर त्या व्यक्तीच्या विरुद्ध 3 वर्षाच्या आत रक्कम वसुलीचा दावा दाखल करता येतो. दोन व्यक्तीमध्ये एखादा करार झालेला आहे आणि त्या कराराचा भंग एखाद्या व्यक्तीने केलेला असेल तर करारभंगाच्या बाबतीमध्ये केस दाखल करण्याची मुदत ही सुद्धा 3 वर्षाची आहे. आता आपण चेक बाउन्स बद्दल बोलूया. उदाहरणार्थ रकमेच्या वसुलीसाठी एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला चेक दिला, बँकेमध्ये रक्कम शिल्लक नव्हती, खाते बंद होते किंवा अन्य कोणते कारण नमूद करून बँकेने चेक न वाटता परत दिला, म्हणजे चेकची रक्कम त्या व्यक्तीला मिळाली नाही, तर अशा परिस्थितीमध्ये केस दाखल करण्याची मुदत ही 1 महिन्याची आहे, परंतु त्यापूर्वी नोटीस द्यावी लागते. पुढची मुदत ही कब्जा मागणीच्या बाबतीतील आहे. आता ती आपण पाहूया. एखादी मिळकत आपल्या मालकीची आहे परंतु ती दुसऱ्या व्यक्तीच्या ताब्यामध्ये आहे, तर मालकी हक्काने कब्जा मिळण्याचा दावा हा 12 वर्षाच्या आत करावा लागतो. यासाठी 12 वर्षाची मुदत आहे. तसेच एखादा हुकुमनामा झाला तर तो हुकुमनामा अंमलबजावणी करण्याची मुदत ही सुद्धा 12 वर्षाची आहे. जर आपण वरील मुदतीमध्ये केसेस दाखल केल्या नाहीत तर काय होते हे सुद्धा आपण पाहणार आहोत. जर आपण वरील मुदतीमध्ये केस दाखल केली नाही तर आपली केस ही दाखल करून घेतली जात नाही आणि दाखल झालेली असेल तर ती रद्द केली जाते. तिच्या कायद्याच्या बाबतीमध्ये बोलताना ही महत्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की वर सांगितलेली मुदत ही दाव्यास कारण घडल्यापासूनची आहे. बऱ्याच वेळा आपली मालकी असते, कब्जा दुसऱ्याकडे असतो. आपण बरेच वर्ष त्या व्यक्तीकडून कब्जा घेत नाही, आपली उसने दिलेली रक्कम बरीच वर्ष मागणी करत नाही, लिखित करार सुद्धा असतात, परंतु मुदत संपून गेल्यावर आपले पैसे बुडतात. एवढेच नव्हे तर एखाद्या वेळी आपल्याला कायदेशीर हक्क असतो, परंतु आपण आपल्या हक्काबद्दल जागरूक नसतो, त्यामुळे मुदत संपून जाते. त्यामुळे प्रत्येकाला कायद्याचे थोडे का होईना ज्ञान असणे आवश्यक आहे. कारण मला माहित नव्हते या बचाव कायद्याचा ग्राह्य धरला जात नाही. कायदा हा सर्वांसाठी समान असतो आणि कायद्यामध्ये जे लिहिलेले आहे त्याला कोणतेही एक्सक्यूज म्हणजे नसतात, माफी नसते. म्हणून सावधान राहा, सतर्क राहा. माहिती नसेल तर माहिती करून घ्या, अन्यथा आपले नुकसान होऊ शकते. आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कोर्ट कचेरी या ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी या ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.